जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव इथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोजे खटाव मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई देखील येणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या साईचा पैरा हा कनेरखेडच्या माणिकसोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा साई देखील तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे आज देखील खटाव मैदानात माणिकच्या व साईच्या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या मोजे खटाव मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या साईला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.